ओबीसी नेते laxman hake आणि मराठा आंदोलक यांच्यात पुण्यात वाद झाल्याची घटना घडली. पुण्यातील कात्रज कोंढवा रस्त्यावर laxman hake आले असता हा वाद झालाय. laxman hake यांनी दारू प्यायली असल्याचा मराठा आंदोलकांनी दावा केलाय, तर मराठा आंदोलकांनी जाणीवपूर्वक हल्ला केल्याचा आरोप laxman hake यांनी केलाय. या प्रकरणी laxman हाकेंची मेडिकल चाचणी करावी अशी मागणी मराठा आंदोलकांनी केली आहे. या संबंधित एक व्हिडिओ व्हायरल होत असून त्यामध्ये laxman hake आणि त्यांचे सहकारी दिसत आहेत. त्यामध्ये laxman hake यांना त्यांच्या सहकाऱ्यांनी धरल्याचं दिसून येतंय. या वादानंतर दोन्ही बाजूचे लोक कोंढवा पोलीस ठाण्यात पोहोचले असून एकमेकांच्या विरोधात तक्रार दाखल करणे सुरू आहे. laxman hake यांची मेडिकल टेस्ट करायची मराठा आंदोलकांनी मागणी केली आहे, तर मराठा आंदोलकांनी आपल्यावर जाणीवपूर्वक हल्ला केल्याचा आरोप laxman hake यांनी केलाय.
तुम्ही ऐका, बिअर ऐका. एक मराठा, लास्ट मराठा. बिअर पोलिसाला बोला, बिअर मेडिकल केलं, मेडिकल करायचं. हे हाके साहेब बिअर पितात. आता मी बघितलंय आणि आमच्या जरांगे पाटलावर.
हाके साहेब,
पोलिसाला बोला.
आताही तुमचा वास येतोय का बिअरचा?
शंभर नंबरला फोन करा ना. शंभर नंबरला फोन लावा डायरेक्ट.
या दारू पिणाऱ्याचं करायचं काय? या दारू पिणाऱ्याचं करायचं काय? या बेवड्याचं करायचं काय? या बेवड्याचं करायचं काय?